तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल, नका सोडून जाऊ रंग महाल. पापण्याची तोरणं बांधून डोळ्यावरती, पापण्याची तोरणं बांधून डोळ्यावरती, ही नजर उधळते काळजात फिरती, ही नजर उधळते काळजात फिरती. जवळ यावं गुपित माझं खुशाल, गुपित माझं खुशाल, तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ रंग महाल.
शृंगार रसानंतर येणारा रस म्हणजेच हास्यरस. हास्य अथवा आनंद हा स्थायीभाव असलेला रस म्हणजेच हास्यरस. व्यंगदर्शन, विडंबन, विसंगती, असंबद्ध भाषण, चेष्टा मस्करी, विनोद याच्यातून निर्माण होणारा रस आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू उमटवणारा रस म्हणजेच हास्यरस.
इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां. इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियां.
हास्यरसानंतर येतो तो म्हणजे रौद्ररस. अतिशय क्रोध, चीड या भावनेतून व्यक्त करणारा रस म्हणजेच रौद्ररस.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गले विलम्बलम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां टमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः. हर हर शिव शंकर नीलकंठ गंगाधर आए शरणम तिहारे. ज्ञान ऐसा विशाल बैठे हो मृगनयन छाए माथे चंद्र विराजे.
रौद्ररसानंतर येतो तो म्हणजे करुणरस. दुःखाच्या भावनिक अवस्थेतून निर्माण होणारा रस म्हणजेच करुणरस. दुःख, वियोग, हृदयद्रावक प्रसंग यातून या रसाची निर्मिती होते.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा चरण यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या घाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायो उंबी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
करुणरसानंतर येतो तो म्हणजे वीररस. वीरभावना ऊर्जेपासून उत्पन्न होते. उत्साह हा या रसाचा स्थायी भाव आहे. अभिमान, ऊर्जा, संतोष, निर्णय, दृढ निश्चय अशा विविध भावनांचा समावेश वीररसामध्ये होतो.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म माता संकट निवारी.
वीररसानंतर येतो बीभत्सरस. बीभत्स म्हणजे किळसवाणं, जे पाहून आपल्या अंगावर काटा उभा राहतो, आपल्याला किळस वाटते. त्याच्यामध्ये एखादी गो-, ऐकलेली गोष्ट असेल किंवा ॲसिड अटॅकने विद्रूप झालेला चेहरा असेल, अशा विविध भावनांतून प्रकट होणारा रस म्हणजेच बीभत्सरस.
रस्ता कसला हा दार, कसल्या भिंती, कसलं घर, कसला हा संसार
यानंतर येतो तो म्हणजे अद्भुत रस. अद्भुत म्हणजे विस्मयकारकता. त्या दैवी शक्तीने केलेल्या निसर्गामध्येच खरोखरच किती विस्मय रस भरला आहे, बघूया आपण या पुढच्या परफॉर्मन्समधून.
अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई लागली कळ, ढगाला उन्हाची केवढी झळ. थोडी न थोडकी लागली फार, थोडी न थोडकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार. अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई अगबाई ढगबाई.
यानंतर येतो तो म्हणजे भयरस. भीती ही भावना ज्याचा स्थायी भाव आहे. राक्षस, स्मशान, सूड, भयकथा यांची वर्णनं ऐकल्यानंतर किंवा एखादी भूताची गोष्ट ऐकल्यानंतर निर्माण होतो ना, तो म्हणजे भयरस.
पाचोळा सैरा वैरा वारा पिसाट वाहे, भयभीत उभे हे झाड पान पान शांत आहे. सावल्या मुख्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया. निशब्द तरंग उठती अंधार चांदणे हाले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
थांबा थांबा थांबा, हे तर झालेत फक्त आठ रस. ह्या आठही रसांना आपल्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती ज्याच्यामध्ये आहे अशा त्या परमेश्वराच्या भक्ती दाखवणारा शांत रस. हे सर्वही रस त्याच्यामध्ये लीन होण्याची ताकद ठेवणारा तो म्हणजे शांत रस.
गगन सदन तेजोमय, गगन सदन तेजोमय, तिमिर हरुण करुणाकर दे प्रकाश दे अभय. गगन सदन तेजोमय, गगन सदन. छाया तव माया तव हेच परम पुण्यधाम. छाया तव माया तव हेच परम पुण्यधाम. वाऱ्यातून ताऱ्यातून वाचले तुझेच नाम. जगजीवन जनन मरण, जगजीवन जनन मरण, हे तुझे रूप सदय. गगन सदन तेजोमय, गगन सदन.